ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विद्यासागर शिखरजी तीर्थयात्रेस यात्रेकरू रवाना. यड्रावकर, सावकर मादनाईक, राजगोंडा पाटील यांच्यासह मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. कोथळी तालुका शिरोळ येथील विद्यासागर शिखरजी तीर्थयात्रा संघाच्या वतीनं आज 110 यात्रेकरू शिखरजीसाठी रवाना झाले. यावेळी पहाटे मिरज रेल्वे स्टेशनवर यात्रेकरूंना शुभेच्छा देण्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, त्याचबरोबर सावकार मादनाईक, पंचायत समिती माजी उपसभापती राजगोंडा पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी पुढील यात्रेस शुभेच्छा दिल्या आहेत.
यावेळी विद्यासागर शिखरजी यात्रा संघाचे अध्यक्ष अक्षय पाटील थपगोंडा बोलताना म्हणाले, आज विद्यासागर शिखरजी यात्रा 2025 संघाच्या वतीनं 110 यात्रेकरूंना शिखरजी तीर्थयात्रेस रवाना करत आहोत. आमच्या संघाचे हे दुसरे वर्ष आहे. यावेळी मिरज ते प्रयागराज, त्याचबरोबर काशी, अयोध्या, बनारस, चंपापूर, पावापूर, राजगिरी, कुंडलपूर करत शिखरजी या धर्मस्थळावर पोहोचणार आहे. यात्रा अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने होणार असल्याचे त्यांनी सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.